सध्या आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी ह्या गावामध्ये आणि या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाचे परिरक्षण भूमापक ढाणकी यांचे कार्यालय आहे आणि हे कार्यालय हप्त्यातून एकदाच दर सोमवारी उघडे असते. परंतु या ठिकाणी येण्यासाठी अधिकाऱ्यांना अलर्जी आहे की काय, हा प्रश्न सध्या नागरिकांपुढे आहे. शेकडो नागरिक ह्या ठिकाणी आपले कामे घेऊन येत असतात, परंतु ह्या कार्यालयाच्या अधिकारी वेळेवर कार्यालयात येत नाहीत आणि सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंतचा हा कार्यकाळ ह्या कार्यालयाचा आहे. परंतु वेळेवर कुठलाही कर्मचारी येत नसल्यामुळे नागरिकांना मात्र ताटकळत उभे राहावे लागत आहे. पहा, हे भूमी रक्षण भूमापक ढाणकी यांचे कार्यालय भूमी अभिलेख विभाग उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय यांच्या अंतर्गत येते आणि ह्या ठिकाणी आपापले कामे घेऊन या ग्रामीण भागातील नागरिक ह्या ठिकाणी येत असतात आणि असे कुलूप बंद असते. आज आमच्या प्रतिनिधीने या कार्यालयाला सकाळी 10 वाजल्यापासून भेट दिली, परंतु दुपारचे 12 वाजेपर्यंत या कार्यालयाचे कर्मचारी मात्र आलेच नव्हते आणि आल्यानंतर त्यांना किती वाजले, हे तुमच्या ऑफिसला येण्याची वेळ आहे का, अशा पद्धतीने विचारले असता त्यांनी उघडपणे उर्मट असे उत्तरे दिली आणि मोबाईलमध्ये खेळत बसले. पहा, हे रात दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि अशा कामचोर अधिकाऱ्यावर मात्र कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आणि लोकप्रतिनिधीचे लक्ष नाही आणि त्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये मनमानी कारभार वाढलेला दिसून येत आहे. लोकप्रतिनिधी या बाबीची दखल घेणार का आणि लोकांना वेळेवर हे अधिकारी उपलब्ध होणार का, हा प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिकाच्या पुढे आहे. आणि आपण जाणून घेऊया काही नागरिकांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.
माझं नाव दिगंबर काटोले.
काटोले का? कुठले तुम्ही? बरं बरं, कशासाठी आलेले?
जरासं काम.
साहेबासोबत काम आहे का? तुमचं नाव दादा?
माझं शेख नसीम.
हा, तुम्ही कुठं आले? कामासाठी झाले का?
साहेबासाठी.
साहेब किती वाजता येत असतात इथं?
टाईम माहीत नाही आपल्याला, पण आपण एक घंट्यापासून आलो आहे.
एक घंट्यापासून आलेले आहे. 12:30 वाजायले जवळपास, अजून काही साहेब आलेलेच नाहीत.
माहीत आहे साहेब.
नाही, तुमचं नाव सांगा ना. तुम्ही कोणत्या ऑफिसमध्ये आले?
भूमी अभिलेख.
अच्छा अच्छा. फोन केला होता का साहेबाला तुम्ही?
फोन केला होता 2-3 दिवसापूर्वी.
हां.
येतो म्हणे.
येईल ना.
याला.
तुमचं?
बालाजी सुभाष दक्षिण.
बरं बरं. कशासाठी आले तुम्ही इकडं?
आम्ही ते जागा पाहायची होती नजूलची.
हां हां. साहेबाला भेटण्याकरिता आले का?
साहेबाला भेटण्याकरिता आलो.
हां हां.
साहेब येईनात, कधी येतात कधी येईनात.
हां, दर सोमवारी येतात का साहेब? कधी येतात म्हणजे टाईम असते की नाही साहेबाचा येण्याचा?
टाईम काय आता आम्ही 1 ते 2 वाजेपर्यंत येऊन पाहतो तर आतापासून काय भेटली नाही, एकच वेळेस भेटली होती.
असं का? बरं, म्हणजे येतच नाहीत समजा, त्यांची ड्युटी असून सुद्धा येत नाहीत.
तेवढं काय येत नाहीत, कधी येतात कधी येत नाहीत.
अच्छा अच्छा. कोण आहे साहेबाचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही.
ओके, ठीक आहे.
उस्मान खान शमशेर खान पठाण.
अच्छा अच्छा. कुठे ढाणकी का?
ढाणकी.
हां हां. कोणत्या कार्यालयामध्ये आले?
या भूमी अभिलेख.
भूमी अभिलेख. अच्छा अच्छा. साहेबाकडे काम होतं का?
हो ना.
अजून आले नाही का साहेब?
नाही आले.
आले
नाही आले रे.
नाही आले ना?
नाही आले.
हे दार उघडच आहे नाही का?
दवाई ते.
साहेब, आपलं नाव काय?
विनोद राम.
विनोद. अच्छा अच्छा. हे टाइम आहे का साहेब आपला? ऑफिसचा टाइम किती आहे?
पंचनाम्यावर गेलते.
हा, कुठे गेलते पंचनाम्यात?
पंचनाम्याला गेलते. ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावला. कोणाकडे गेलते?
मोरे.
हो, मोरे. पूर्ण नाव?
विनायक मोरे.
विनायक मोरे. नाही नाही नाही, आम्ही काम तुमच्या ऑफिसलाच भेट द्यायला आलेलो. तुम्ही कुठून आलेत? पुसदवरून आले का आता? नाही, अनेक तक्रारी आहेत तुमच्या का दर सोमवारी तुम्ही वेळेवर येत ना, 12 ते 1 वाजता 2 वाजता येत असता. पण आपला टाइम आहे ना साहेब, आपल्याला आपल्याला ऑफिसला तर ऑफिसचा टाइम कितीचा आहे साहेब आपला? 10 ते 3. आता किती वाजले? 12:30. बरोबर आहे. येथील लोकांच्या समस्या कोण निपटवणार मग आता तुम्ही इथं ना आता?